बोरगावच्या शेतकऱ्यांना 10 कुपनलिका मंजूर, शेतकरी वर्गातून समाधान. बोरगावमधील 10 शेतकऱ्यांना कुपनलिकेसाठी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी अनुदान मंजूर करून दिले आहे. त्यामुळे शेती हिरवीगार होणार असल्याने शेतकऱ्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. बोरगाव तालुका चिकोडी येथील जैन व मुस्लिम शेतकऱ्यांना अल्पसंख्याक खात्याअंतर्गत आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी 10 कुपनलिका मंजूर करून दिली आहे. या कुपनलिका शुभारंभ जय किसान मल्टीपर्पज सोसायटीचे चेअरमन सुनील पाटील नांगरे यांनी केला. स्वागत व प्रास्ताविक नगरसेवक बाबासाहेब चौगुले यांनी करून आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी भागाचा विकास कामातून कायापलट केला आहे. दीनदलित गोरगरिबांचा सर्वांगीण विकास साधत असल्याचे सांगितले. या प्रसंगी सुनील पाटील म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून निपाणी भागाचा विकास झाला नव्हता, मूलभूत सुविधांपासून वंचित होता. आमदार सौ शशिकला जोल्ले विकास कामाबरोबरच वैयक्तिक सबसिडी, गंगा कल्याण योजना राबवून वंचित घटकांना लाभ मिळवून दिला आहे. पुढील काळात या भागाचा विकासासाठी आमदार सौ शशिकला जोल्ले प्रयत्नशील असल्याचे सांगितले. या प्रसंगी दादासाहेब भादुले, रमेश मालगावे, नगरसेविका मीना भादुले, सौ राणी बेवनकट्टी, सौ बिस्मिल्ला अपराज, उदय अमन्नावर, विद्याधर किरकन्नावर यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWS साठी बोरगावहून शिवाजी भोरे.
लाडके शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून आमच्या बोरगाव गावाला ह्याच्या अगोदर SC STमधून 25 बोर व कॅटेगरी 1 2मधून 25 बोर आणि आता अल्पसंख्याक मुस्लिम आणि जैन ह्या कॅटेगरीसाठी 10 बोर आणि इथून पुढं आता आणि 15 बोर मंजुरी आहेत, ते पण येणार आहेत. आणि आत्ता जे लागणार आहे ते जैन आणि मुसलमानच्या समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि किती पाहिजे ते सांगा, बोर देतो म्हणून सांगितलेत. आणि ह्या भागाचा विकास करणारे एकमेव आमदार जोल्ले आणि ह्यांच्या प्रयत्नातून आमच्या बोरगाव गावचा पण विकास झालेला आहे. आणि आता केअर सिटीमधून 20 लाख रुपये मंजूर झालेत, तसंच 14 फायनान्समधून 15 लाख रुपये मंजूर झालेत. ते गावामधून टाकी व पाण्याची सोय करायला चालू आहे, पाईपलाईन वगैरे. आणि समुदाय भवन होऊ दे किंवा कुठले तर आपल्या आश्रय घरांचं होऊ दे, त्याशिवाय अपंग घरांचं होऊ दे, भरपूर बोरगावमध्ये म्हणजे 90% आमदारांच्या माध्यमातून कामं झालेले आहेत. ह्याच्या अगोदर 60 वर्षात जे जे काय आमदार गेले त्यांच्या हातनं झाले नव्हते तेवढे ह्या 4 वर्षामध्ये या आमच्या जोल्ले वहिनीने कामं केले आहेत. त्यामुळं बोरगाव गावच्या सर्व नागरिक व आमच्या भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांचा स्वागत करतो.
शशिकला जोल्ले यांच्या ह्याच्यातनं आपला अल्पसंख्याक ह्याच्यातनं 10 बोर मंजूर झालं आहे जैन आणि मुसलमानांना. आतापर्यंत त्यांनी काय तरी 120 बोर मारलेत बोरगावासाठी. असंच त्यांचं काम चालू राहू दे. आणि परत आता आणि कोणाला बी अल्पसंख्याकमध्ये पाहिजे असलं तरी पण अर्ज द्या म्हणून सांगितले, सगळेजण त्याचा फायदा घ्यावा.